हक्काचे कार्यालय पाहिजे, हक्काचे आमदार पाहिजे. आणि ते तुमच्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये दोन दोन आमदार आहे आणि त्यांना करणारे आमदार करणारा जो आपला पाठीशी उभा आहे ते दादा भुसे साहेब आले. ते आपल्या जिल्ह्याचे संपर्क नेता म्हणून आहे, त्यांची निवड झाली म्हणून त्यांचे अभिनंदन आपलं करणे गरजेचे आहे. कारण आपलं पालकत्व ज्याने स्वीकारलं आहे, जे शिंदे साहेबने जे जबाबदारी दिली दादा भुसे साहेबांकडे का नंदुरबार जिल्ह्यामध्ये जाऊन तुम्ही पालकत्व स्वीकारा आणि या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जिथे तुम्ही बघणार तिथे शिवसेना दिसायला पाहिजे आणि त्याच्यासाठी दादा भुसे साहेब आपल्याकडे आले आहे. माझ्या या धडगाव असेल, अक्कलकुवा असेल, शहादा, तळोदा, नंदुरबार आणि नवापूर इथले जे आपल्या शिवसेनाचे जे कार्यकर्ता आहेत त्यांना मोठी ताकद देण्यासाठी दादाजी भुसे साहेब आहे. आणि जे जे काम असेल, रात्री बेरात्री तुम्ही केव्हाही सांगा, चंदू भैया आणि आमशा पाडवी तुमच्यासाठी रात्री बेरात्री उभं राहणार हे सांगण्यासाठी मी उभा आहे. जेव्हा आम्ही एक जिल्हा प्रमुख म्हणून काम करत होतो, तरी जे आपल्याला जेवढं काम करता आलं तेवढं आपण काम करत होतो. पण शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने या जिल्ह्यामध्ये आम्ही एक नाही तर दोन आमदार आहे. आणि म्हणून माझे जे शिवसेनाचे जेवढे पदाधिकारी असेल, कार्यकर्ता असेल, जे बी विकास कामासाठी जे जे तुम्ही सांगणार ते ते करण्याची ताकद आपल्या मध्ये आहे. आणि आपला नेता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जे सांगतो ते करणारा एकच नेता आहे आणि ते आपले शिंदे साहेब आहे. म्हणून या महायुतीच्या सरकारमध्ये आज जरी आपण आपला उपमुख्यमंत्री असं आपण सांगतो, पण आपल्यासाठी आपला मुख्यमंत्री शिंदे साहेब आहे. कारण जे जे योजना आजपर्यंत जे राबवल्या, ते मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल किंवा तीर्थदर्शन योजना असेल किंवा शेतकऱ्यांना जे 7 HP पर्यंत लेट मोफत जे तमाम जे योजना केली आहे ते भविष्यात कोणी करू शकणार नाही. आणि म्हणून आपली शिवसेना, शिवसेनेची ताकद आणि ते ताकद देण्यासाठी आपल्याला जो आपला आवडता नेता नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख म्हणून आहे, ज्यांचे खास करून जबाबदारी आहे, ते दादाजी भुसे साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. इथे बोलण्यासारखं भरपूर आहे. माझे प्रत्येक